नमस्कार, मी अनुजा शिंदे. तर आज आपण अशा पावसाळ्यामध्ये अशी झणझणीत अशी अख्खा मसूरची रेसिपी पाहणार आहोत. तर खूप सुंदर रेसिपी आहे, तुम्ही नक्की ट्राय करा. तडका देऊन बनवलेली हा अख्खा मसूर तुमच्या फॅमिलीमध्ये सर्वांनाच आवडेल. ट्राय करायला काही हरकत नाही. व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत पहा. तर आपल्याला हा अख्खा मसूर घ्यायचा आहे. काळ्या कलरचा अख्खा मसूर तुम्ही या ठिकाणी वापरा. रात्रभर पाण्यामध्ये भिजत ठेवलेला हा मसूर आहे. त्याच्यासाठी भरपूर सारा कांदा मी या ठिकाणी कटरनी कट करून घेतलेला आहे. आणि त्याच्यानंतर तेल हे आपल्याला भरपूर वापरायचं आहे. कांदा हा भरपूरच लागत असतो ह्या भाजीसाठी, तर तिप्पट कांदा वापरतात. मी या ठिकाणी बरोबर कांदा वापरलेला आहे. आपलं तेल कडकडीत गरम झालं की त्याच्यामध्ये जिरे मोहरी घालून घ्यायचे आहेत. त्याच्यानंतर आपण त्याच्यामध्ये लसण पेस्ट ॲड करणार आहे. लसण थोडासा गोल्डन झाला की लगेचच आपल्याला त्याच्यामध्ये कांदा वापरायचा आहे. कांदा हा कटरने कट करून घ्या, म्हणजे एकसारखा कापला जातो. आणि या भाजीमध्ये विशेषतः कांदा हा खूप बारीक केलेलाच वापरला जातो आणि कांद्याचं प्रमाण जास्तच असतं. तर हा आपला कांदा परतून घेण्यासाठी आपण या ठिकाणी तेलसुद्धा अधिकच वापरायचं आहे. याच्यामध्ये कुठल्याही प्रकारचा विशिष्ट असा मसाला वापरत नाहीत, पण अख्खा मसूर हा ढाब्यावरती वगैरे भरपूर ठिकाणी प्रसिद्ध असतो. तर कांदा परतण्यासाठी आपल्याला एक 15 ते 20 मिनटं तरी लागतात, कारण कांदा भरपूर सारा आहे. आणि जास्तही हाय फ्लेम करून तुम्ही कांदा भाजून घेऊ नका, व्यवस्थित कांदा परतून घ्यायचा आहे. आपला कांदा परतत आलेला आहे, तुम्ही या ठिकाणी पाहू शकता. तर त्याच्यामध्ये थोडीशी हिरवी मिरचीसुद्धा आपल्याला ॲड करायची आहे. कोणी कोणी ह्या भाजीला काश्मीरी तिखटसुद्धा वापरतं, पण मी या ठिकाणी माझं घरगुती काळा तिखट ॲड करते आहे. मसूरला आपण जर घरचं काळं तिखट ॲड केलं तर ते खूप छान लागतं. जर तुमच्याकडं काळं तिखट वगैरे अवेलेबल नसेल तर तुम्ही काश्मीरी लाल तिखट गरम मसाला ॲड करू शकता, त्यानेसुद्धा तुमच्या भाजीला चव छान येऊन जाईल. आपल्या कांद्याला जोपर्यंत तेल सुटत नाही तोपर्यंत आपल्याला असा कांदा एकसारखा परतून घ्यायचा आहे. तर आपला कांदा अगदी व्यवस्थित तळून घ्या, म्हणजे भाजीलासुद्धा टेस्ट खूप छान येते. याच्यानंतर आपण जे खायचा सोडा काढलेला तर तो खायचा सोडासुद्धा आपल्याला या ठिकाणी वापरायचा आहे. चिमूटभर तुम्ही खायचा सोडा या ठिकाणी ॲड करा, म्हणजे भाजी अगदी छान होते. आपला कांदासुद्धा पाहू शकता तुम्ही, सोडा घातल्यानंतर थोडासा वेगळा दिसतो या ठिकाणी.
त्यानंतर चवीपुरतं मीठ घालून घ्यायचं आहे. कांदा आपला व्यवस्थित तळला पाहिजे तरच तुमचा अख्खा मसूर हा छान लागेल. त्याच्यानंतर आपण पाण्यासकटच या ठिकाणी जो अख्खा मसूर भिजू घातलेला तो घालणार आहेत. अख्खा मसूर सुरुवातीलाच 2-3 वेळा धुवायचा स्वच्छ आणि त्या पाण्यामध्ये भिजत घातलेलं तेच पाणी आपल्याला या भाजीसाठी वापरायचं आहे. त्याच्यानंतर याला असंच आपण शिजवून घेणार आहेत. पाणी थोडंसं जास्तच ॲड करायचं आहे. मी गरम पाणी करून घेतलेलं ते ॲड केल्यानंतर, कारण पाणी ह्या भाजीला भरपूर सारं पाणी लागतं आणि शिजण्यासाठी सुद्धा 20 ते 25 मिनटं लागतात. कोथिंबीर घालून घ्यायची आहे. आणि ही भाजी बनवत असताना तुम्ही एखादं मोठंच पातेलं वगैरे वापरलं तरी खूप चांगलं असेल, म्हणजे याला शिजण्यासाठी फार वेळ लागतो. तर मी या ठिकाणी नंतर पातेलं चेंज केलं, कारण त्याच्यामध्ये अख्खा मसूर बसत नव्हता, शिजून हा दुप्पट तिप्पट होतो. त्याच्यामुळं सुरुवातीलाच आपल्याला थोड्याच प्रमाणात हा अख्खा मसूर बनवायचा आहे. खूप छान तेल सुटलेलं तर आपला अख्खा मसूर हा तयार होत आलेला आहे. त्याच्यानंतर या भाजीला आपण एक तडका देणार आहेत. मी तुम्हाला ते सुद्धा तडक्यामध्ये काय आपण वापरायचं हे सांगणार आहे. तर तुम्ही पाहू शकता इतपत झाला की अख्खा मसूर आपला गॅस बंद करायचा आहे, कारण नंतर तो खूप जाडसर आणि घट्ट बनतो. तर या ठिकाणी आपल्याला कढई एका पॅनमध्ये तेल घालून घ्यायचं आहे. तेल चांगलं कडकडीत गरम झालं की त्याच्यामध्ये मोहरी आणि जिरे घालून घ्यायचे आहेत. त्याच्यामध्ये लसण ॲड करायचं आहे. आणि घरचं काळं तिखट या ठिकाणी मी थोडंसं वापरलेलं आहे. आणि हा तडका आपल्याला आपल्या अख्खा मसुरावरती द्यायचा आहे. तर या ठिकाणी आपला अख्खा मसूर रेडी आहे. तुम्ही पाहू शकता खूप सुंदर रेसिपी आहे. तर नक्की ट्राय करा आणि मला कमेंट करायला विसरू नका. तोपर्यंत जय Shri Krishna and thank you for watching.